संपूर्ण महाराष्ट्राला हादरवणाऱ्या मालेगाव बॉम्बस्फोटाचा निकाल 17 वर्षानंतर आज झाला. आणि हा निकाल लागल्यानंतर साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर असतील, कर्नल प्रसाद पुरोहित असतील, उपाध्याय असतील किंवा इतर जे त्याच्यामध्ये सहभागी आरोपी आहेत, ज्यांच्यावर आरोपपत्र दाखल करण्यात आलं होतं, त्या सगळ्यांना विशेष कोर्टानं ह्या सगळ्यांना निर्दोष साबित केलेलं आहे. पुरावे अभावी यांची सुटका करण्यात आली असं सांगितलेलं आहे. पण प्रश्न उरतो, जर हे आरोपी ज्यांच्यावर ATSने गुन्हे दाखल केलेले होते, आरोप दाखल केलेले होते की पुरोहित असतील किंवा हे सगळे, तर यांच्यावर गुन्हे दाखल केलेले ATSनी जर हे सगळे आरोपी निर्दोष आहेत असं आपण जर आता तुर्तास थोडंसं पकडलं, तर हा बॉम्बस्फोट केला होता कोणी आणि 17 वर्षानंतर त्याचे आरोपी का सापडत नाही, हा खरा प्रश्न आहे. त्यामुळं खरंच मालेगाव बॉम्बस्फोटातल्या पीडितांना न्याय मिळाला का, हा प्रश्न त्या निमित्तानं पुन्हा उपस्थित होतो. आजच्या व्हिडिओमधून आपण हेच जाणून घेणार आहोत की मालेगावचा खटला काय होता आणि एकूणच या खटल्याला 17 वर्षांमध्ये काय वळण मिळालं आणि आत्ताच्या निकालावर आपण थोडक्यात बोलणार आहोत. नमस्कार, मी नितीन शिंदे, Bol Bindasमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. सुरुवातीला मगाशी मी म्हटल्याप्रमाणे मालेगावचा बॉम्बस्फोट झाला 29 सप्टेंबर 2008ला. हा बॉम्बस्फोट झाला त्यावेळेस मशिदीच्या बाहेर, म्हणजे रमजानचा महिना होता, नमाज पडण्यासाठी काही मुस्लिम बांधव गेलेले होते आणि त्यावेळेस बाहेर दुचाकीवरती हा बॉम्बस्फोट झाला आणि याच्यामध्ये 6 जण मृत्यू पावलेले होते आणि 101 लोक जखमी झाले असं सांगितण्यात आलं. पण नंतर 95 जखमी झाले असं कोर्टामध्ये परत त्याचं प्रतिज्ञापत्र सादर करण्यात आलेलं होतं. आज जो कोर्टाचा निकाल लागला आहे त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की कर्नल प्रसाद पुरोहित असतील किंवा साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर असतील, हे निर्दोष का आहेत? तर त्याचा ज्यावेळेस काही एव्हिडन्स कोर्टाने जे नोंदवलेले आहेत ते आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्याच्यामध्ये असं म्हटलं की ज्यावेळेस तो पंचनामा झाला तो पंचनामा व्यवस्थित करण्यात आलेला नाही आहे. दुसरी गोष्ट, जी बाईक होते, ज्या बाईकवर बॉम्बस्फोट झालेला आहे, तर ते बाईक प्रज्ञासिंह ठाकूर यांची आहे हे साबित होत नाही किंवा त्याचा चॅसिस नंबर अजूनपर्यंत पोलिसांना सापडलेला नाही आहे. असे काही निष्कर्ष न्यायालयाने नोंदवलेले आहेत. दुसरी गोष्ट आहे की अभिनव भारत ही जी संघटना आहे, जी प्रसाद पुरोहित त्या संघटनेचा निधी त्यांनी इकडे वापरला वगैरे, असं कुठलंही ट्रान्झॅक्शन प्रसाद पुरोहितांनी या कृत्यासाठी केले असं कुठेही निष्कर्षास येत नाही, असाही एक न्यायालयाने निष्कर्ष नोंदवले. आणि हे सगळे निष्कर्ष, त्याच्यामध्ये 323 साक्षीदार होते, त्यातले 32 साक्षीदार हॉस्टाईल झाले, 32 साक्षीदारांनी सांगितलं की असं काही घडलेलं नाही वगैरे. त्याच्यामुळं हा निकाल जी चक्र होती सुरुवातीच्या काळामध्ये, ज्यावेळेस हा खटला उभा राहिला किंवा ही घटना घडली त्यावेळेस देशात आणि राज्यात काँग्रेसचं शासन होतं आणि त्यावेळेस असं म्हटलं जायचं की सुशीलकुमार शिंदे तत्कालीन गृहमंत्री होते किंवा पी चिदंबरम असतील, या सगळ्यांनी उजवा दहशतवाद म्हणजे हिंदू दहशतवाद असं त्याला एक असं काय दिलेली होती. अर्थात सुशीलकुमार शिंदेला त्याचा जो काय परिणाम भोगावा लागला तो सोलापूरच्या निवडणुकीत आपण पाहिला असेल, त्यांचा पराभवही झाला, की ते हिंदुत्व कार्ड चालवलं गेलं आणि नंतर त्या काळात सुशीलकुमार शिंदे कसे बॅकफूटला आले आपण पाहिलं असेल. तो थोडासा बाजूला ठेवूया. पण याच्यातला मेन मुद्दा असा आहे की सरकार बदलल्यानंतर निकाल बदलतो का? एक दुसरी गोष्ट, एवढी मोठी घटना घडल्यानंतर 17 वर्षे निकालाला का लागतात?
तर आता याच्यामध्ये ज्यावेळेस मी ह्या सगळ्या घटनाक्रम सकाळपासून पाहत होतो किंवा या बॉम्बस्फोट मालिकेचा ज्यावेळेस मी विचार करतो त्यावेळेस माझ्या एक गोष्ट लक्षात आली की सुरुवातीला जे एव्हिडन्स घेतले जातात ते नंतरच्या काळात ग्राह्य धरले जात नाहीत किंवा कोर्टात ते टिकत नाहीत, असा एक निष्कर्ष अनेक खटल्यामध्ये आपल्याला दिसतो. नुकताच साखळी बॉम्बस्फोट पण निकाल लागला नुकताच काही दिवसापूर्वी, तर त्या साखळी बॉम्बस्फोटाच्या निकालाला सुद्धा सर्व आरोपी निर्दोष सुटले. आपण नांदेडचं प्रकरण पाहिलं असेल, सगळ्या अनेक ठिकाणी असे घटना घडताना आपल्याला सातत्यानं दिसत आहेत. एकूणच ही जी घटना आहे, हे जे आरोप प्रत्यारोप झाले त्या काळात, किंवा म्हटलं जायचं की हिंदू दहशतवाद बोकाळा वगैरे असं काँग्रेस शासित काळात म्हटलं जायचं. एकंदर न्यायालयाच्या निकाला मात्र निष्कर्षानं हा एक पुढे आलेला विषय की हा हिंदू दहशतवाद वगैरे काही नाहीये आणि ही घटना, हे आरोप बिनबुडाचे आहेत आणि अडकवण्याचा प्रयत्न केला असं सांगण्यात आलं वगैरे. असं असं जे बचाव पक्षाचे वकील होते, कर्नल पुरोहित याचे वकील वगैरे असतील, यांनी सुद्धा निकालानंतर या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. मुद्दा आहे की आता जर निकाल 2008चा 17 वर्षांनी आज लागला आहे, तर तो निकाल ज्यावेळेस लागला त्यावेळेस हे सगळे आरोपी निर्दोष सुटले असं दाखवलं गेलं. सुरुवातीला काही कालावधीनंतर म्हणजे 2008 ते 2010पर्यंत SIT चौकशी करत होती, NIA 10ला आली आणि त्यांनी तपास यंत्रणा तपास हातात घेतला. महाराष्ट्र पोलीस तपास वेगळा करत होते, वेगवेगळ्या यंत्रणा याच्यामध्ये तपास करत होत्या. मात्र एकंदर सिमीचं सुरुवातीला काही वेळेस नाव आलं की सिमी याच्यामध्ये सहभागी आहे, इस्लामिक स्टुडंट जी संघटना आहे ती, तर ती आलं, पण तिचंही परत नंतर काही त्याच्याबद्दलही काही पुढे झालं नाही. आणि परत न्यायालयाचा निष्कर्ष असा आलेला होता मध्यंतरी, जे का निष्कर्ष म्हणण्यापेक्षा काही निकाल असेही लागले होते की या लोकांना शिक्षा झालेल्या होत्या, पुरोहित वगैरे लोकांनी शिक्षाही भोगलेल्या आहेत. पण आता जो निकाल लागला आहे त्याच्यामध्ये हे निर्दोष सुटले. तर प्रश्न असा येतो की जर 2008ला बॉम्बस्फोट झाला आहे आणि हे सगळे आरोपी आत्ताचे पकडले गेले पुरोहित सर्व, ते निर्दोष आहेत, तर हा बॉम्बस्फोट खटला केला कुणी? प्रश्न आहे की हा बॉम्बस्फोट झाला कोणाकडून, हा केलाय कुणी? 17 वर्ष झाली, राज्य शासन असेल किंवा देशाची सुरक्षा यंत्रणा असेल, या लोक याचा निकाल लावता येत नसेल तर हे सुद्धा आपल्या सगळ्यांसाठी हे दुर्दैव म्हणावं लागेल, एवढं मी या निमित्तानं सांगतो. कारण 6 निष्पाप बळी गेलेले आणि 95 जखमींना त्याच्यामुळे न्याय मिळणार का, हा खरा प्रश्न आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.